नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश कोठारे यांच्या कोठारे विजन या कंपनीद्वारे अनेक मराठी मालिकांची निर्मिती केली गेली. सध्या झी मराठीवर त्यांची सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रसारित होते. कोठारे विजनच्या स्टार प्रवाहावरील मालिकांचं सांगायचं झालं तर सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. यासोबतच काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेल्या उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची ही मालिका सुद्धा कोठारे विजननीच तयार केली होती. आता लवकरच महेश कोठारे आणखी एक नवी मालिका स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येते. या संदर्भातील प्रोमो उद्या म्हणजेच 10 ऑगस्ट रोजी स्टार प्रवाह शेअर करणार आहे. याची नुकतीच एक झलक प्रेक्षकांसमोर आली आहे. तर या नव्या मालिकेचं नाव नशीबवान असं असणार आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेते अजय पुरकर हे प्रमुख भूमिकेत आणि तेही निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहेत. यासोबत बरेचसे मराठी कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, कोठारे विजनची पुन्हा एक नवीन मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.